बनावट अंशकालीन प्रमाणपत्र देणाऱ्या दोघांना बीड येथून अटक. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाने बीड येथून दोन व्यक्तींना अटक केली आहे. हे दोघे अंशकालीन प्रमाणपत्रांचा बनावटी पुरवठा करीत होते, असे उघडकीस आले आहे. या कारवाईचे नेतृत्व यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केले. दोन हजार बारा मध्ये यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रियेत एका उमेदवाराने बीड तहसीलदारांच्या सहीचा अंशकालीन प्रमाणपत्र वापरल्याचे समोर आले. या प्रमाणपत्राची तपासणी केल्यानंतर ते बनावट असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी संबंधित उमेदवाराला ताब्यात घेण्यात आले होते. अधिक तपासाअंती अंशकालीन प्रमाणपत्र तयार करणाऱ्या बीड येथील दोन व्यक्तींच्या अटकेची कारवाई करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींकडून विविध सरकारी शिक्के व दस्तावेज जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही सुरू आहे. दोन हजार एकवीस मध्ये यवतमाळ जिल्हा पोलीस दलाने भरती प्रक्रिया सुरू केली होती. एक उमेदवाराने बनावट अंशकालीन प्रमाणपत्र वापरल्याची माहिती पोलिसांना मिळाली. संबंधित उमेदवारासोबतच प्रमाणपत्र बनविणाऱ्या दोघांना बीड येथून अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून विविध सरकारी शिक्के आणि दस्तावेज जप्त करण्यात आले आहेत. सध्याच्या तपासानुसार या प्रकरणी अधिक तपास चालू आहे आणि आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू आहे.
जिल्हा पोलीस दलातर्फे दोन हजार एकोणीस एकवीस साली जी पोलीस भरती घेण्यात आली होती, त्याच्यामध्ये बीडच्या एका उमेदवाराने तहसीलदार बीड यांच्या स्वाक्षरीचे व नावाचे खोटे बनावट अंशकालीन प्रमाणपत्र सादर केले होते आणि ते का कागदपत्र पडताळणीमध्ये खोटं व बनावट असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने ज्या उमेदवाराला याच्यामध्ये उमेदवाराने ते प्रमाणपत्र सादर केलं होतं त्याला दोन हजार तेवीसमध्येच अटक केलेली होती. त्याच्यानंतर त्याला ते बनावट प्रमाणपत्र तयार करून वितरित करणारे हे जे लोकं होते त्यांना मी दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी बीड येथून दोघांना मी ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेताना त्यातला एक आरोपी जो होता तो तहसील तहसीलदार बीड यांच्या कार्यालयाच्या समोरूनच ताब्यात घेतलं, त्याची झडती घेतली. झडती घेतल्यानंतर त्याच्याकडून आम्हाला दोन तहसीलदार बीड चा कार्यालयाचा गोलाकार शिक्का आणि एक आडवा शिक्का असे दोन शिक्केसुद्धा आम्ही त्यांच्यात जप्त केले आहेत. सध्या ते पोलीस कोठडीमध्ये असून त्यांच्याकडे अधिक तपास मी करत आहे.